इकडे ये ना थोडं पुढे. तू फार मस्ती करतो. तुझ्या इथे तावडीत सापडला ना त्याला.
तुमच्या भवितव्यासाठी हो.
हा.
ज्याला जागा मिळते त्यांनी बसून घ्या, बाकीचे उभे राहा. आणि तो आमच्या तावडीत ताब्यात असला ना 2-3 दिवस की आम्ही सर्व तपास करतो. आणि गुन्हा करताना अजून कोण त्याला साथीदार आहेत का, किंवा त्याच्यात ते त्यांनी जे हत्यार वापरलं होतं ते लपून ठेवतो ना आपण, फेकून देतो ना आरोपी, ते शोधायला आम्ही त्याला परत आमच्या ताब्यात ठेवतो 2-3 दिवस. त्याला पोलीस कस्टडी रिमांड म्हणतात. त्याच्यानंतर आपलं कोर्ट पुढे डहाणूला आहे, हा, तिकडे तुम्हाला वकील पण करायला लागतो. त्याच्यासाठी भांडणं करायचे नाही, कायदा हातात घ्यायचा नाही. काही पण प्रॉब्लेम असेल आमच्याकडे यायचं, आम्ही त्यात नक्की सोल्युशन काढू. तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला, तुम्ही आता शिक्षण घेताय, तुमचं रेकॉर्ड खराब होणार बाळांनो, आणि पुढे जाऊन तुम्हाला नोकरीसाठी त्याचे प्रॉब्लेम येणार. तुम्हाला परदेशात जायचं असेल तर पासपोर्ट व्हिसासाठी प्रॉब्लेम येणार. त्याच्यासाठी कायदा हातात घेऊ नका. आपण ज्या घोषणा कशासाठी दिल्या, काय घोषणा दिल्या विसरलेत का? लक्षात आहे? घेऊ नका, घेऊ नका, लक्षात राहील ना? मोटरसायकल 18 वर्ष वय झाल्याशिवाय चालवायची नाही. ठीक आहे? कोण चालवतं याच्यात? हाच का तो?
आता घरी गेलो, तीन सीट बसवायची नाही तर चार सीट बसवायची.
आणि ट्रिपल सीट, चौपल सीट बसू नका बाळांनो. ऍक्सिडेंट झाला तुम्हाला क्लेम मिळत नाही. तुमच्याकडे इन्शुरन्स असला तरी पण तुम्हाला काही क्लेम मिळणार नाही त्या कंपनीकडून. आणि मुलींनो, बॅड टच, गुड टच ते तर तुम्हाला समजतंच ना, तरी पण ते आपण स्पेशल मुलींसाठी आपण
सर, बेस्ट ना?
बेस्ट. इकडे येताना विचार करून यायचं, नाही तर भाऊ भावाशी भांडण करतो आणि इथं दोघे बी तक्रार देतात रागात आणि नंतर म्हणतात आमची काही तक्रार नाही, आम्हाला तक्रार मागे घ्यायची. तसं चालत नाही. त्याच्यासाठी काय उत्तम मार्ग? भांडण करायचंच नाही. त्याच्यातून काही डोके बिके म्हणता का येऊ अगोदर. ठीक आहे, त्याच्या बाजूला सीसीटीव्ही तिकडे ती तक्रार ऑनलाईन होणार, तुम्हाला एक कॉपी देणार पोलीस. तुमचा जो हक्क आहे तुम्ही ती मागून घ्यायची. तुम्ही घरच्यांना पण सांगा ह्या गोष्टी. हा.
सगळ्यांना भेटले? भेटले का?
पाणी घ्या, पाणी.
घेऊ नका, घेऊ नका, घेऊ नका, घेऊ नका. रक्षण करा, रक्षण करा, रक्षण करा, रक्षण करा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
Jai Hind, Jai Hind.